नमस्कार, विजयदीप न्यूजमध्ये आपले स्वागत. धरण अपडेट अचूक माहितीसाठी आमचा चॅनल सबस्क्राईब करा. आज गुरुवार एकोणीस जून, सायंकाळचे उजनी अपडेट. उजनीत येणारी पाण्याची आवक पन्नास हजार क्युसेकच्या घरात जाण्याची शक्यता. धरण येत्या अठ्ठेचाळीस तासात पंच्याहत्तर टक्क्याचा आकडा पार करणार. भीमा खोऱ्यात आज दिवसभर पावसाची जोरदार बॅटिंग सुरू. धरणातील पाणीसाठे झपाट्याने वाढत असून खडकवासला धरण साखळीतील खडकवासला धरणाच्या सांडव्यातून दुपारी एक वाजलेपासून मुठा नदीपात्रात पाणी सोडण्यास सुरुवात करण्यात आली. त्यात टप्प्याटप्प्याने वाढ केली जात असून सायंकाळी सात वाजलेपासून खडकवासलामधून आठ हजार सातशे चौतीस क्युसेक वेगाने पाणी सोडण्यात येत आहे. पुणे जिल्ह्यातील धरण क्षेत्रात तसेच घाटमाथ्यावर सुरू असलेल्या पावसाने भीमा खोऱ्यातील सर्वात मोठ्या असलेल्या उजनी धरणात येणाऱ्या पाण्याची आवक वाढणार असून पुणे बंडगार्डन येथील विसर्ग अडोतीस हजार सहाशे आठ क्युसेकवर पोहोचला. सायंकाळच्या आकडेवारीनुसार उजनीची पाणी पातळी चारशे चौऱ्याण्णव पॉईंट आठशे नव्वद मीटर, एकूण पाणीसाठा सत्तावीसशे वीस पॉईंट सव्वीस दशलक्ष घनमीटर म्हणजेच शहाण्णव पॉईंट शून्य पाच टी एम सी, त्यापैकी उपयुक्त पाणीसाठा नऊशे सतरा पॉईंट पंचेचाळीस दशलक्ष घनमीटर म्हणजेच बत्तीस पॉईंट चाळीस टी एम सी असून धरण टक्केवारी साठ पॉईंट सत्तेचाळीस टक्के झाली. पुणे बंडगार्डन येथील विसर्ग अडोतीस हजार सहाशे आठ क्युसेकवर पोहोचला असून दौंड येथून उजनीत प्रत्यक्षात दहा हजार नऊशे अडतीस क्युसेकने पाणी मिसळत आहे.